नामदेवांना सुद्धा ज्ञानी भक्तांनी या तत्वदृष्टीने कच्चं ठरवलं.
इथे हे पण एक आहे की ही सुषुप्ती अवस्था ठेवलीच अशा करता आहे, कारण आत्मतत्व आणि शरीर या परस्पर अगदी विरोधी गोष्टी आहेत. तर त्याचा संयोग होऊन राहणं हे कठीण आहे. परस्पर विरोधी गोष्टी असल्यामुळे तो संयोग टिकणंच कठीण आहे. पण मग त्या प्रारब्धाने तो संयोग जर टिकवायचा असेल आणि तिथे काही कर्म करून, कारण देह हे धर्मसाधन आहे ना, म्हणजे तर त्यामुळे देह टिकलाही पाहिजे, याच्याकरताही सुषुप्ती अवस्था दिली आहे. कारण त्या सुषुप्ती अवस्थेत जो आनंदाचा अनुभव होतो त्यांनी आनंद मिळू शकतो ही भावना कायम राहते. हा एक इनडायरेक्ट ईश्वराचा विश्वास आहे, अज्ञानयुक्त आहे. पण म्हणजे जसं ईश्वर आहे की नाही याचं उत्तर महात्मे देतात, मग प्रेमानंदांच्या ह्याच्यात पण आलेलं आहे ते की ईश्वर आहे की नाही कसं, तर ईश्वराचं पहिल्यांदा तुम्ही सोडून द्या, मी स्वतः तुम्ही आहात की नाही, आपल्याला मी म्हणजे काहीतरी आहे की नाही याच्यावर जरी तुम्हाला विश्वास असला तरी तुम्ही आस्तिक म्हणायला पाहिजे. फक्त ते मी काय आहे हे समजून घ्यायला हा पहिला दिगंबर आहे. म्हणजे मी म्हणजे नक्की कोण आहे हा जर विचार करत गेला तर ते आनंद स्वरूपापर्यंत पोचलं तर तोच ईश्वर आहे. म्हणजे मग कोणताही कितीही नास्तिक माणूस असला तरी त्याला ह्या विचारांनी तत्वता तर कळलं नसलं तरी लॉजिकली तरी त्याला म्हणजे तर्काच्या दृष्टीने तरी त्याला हे मानावंच लागतं की ईश्वर आहे. कारण ईश्वर म्हणजे आनंद, आम्ही ईश्वर म्हणजे आनंदालाच ईश्वर म्हणतो. मग ते म्हणतात हा हा एखादी एनर्जी आम्ही मानतो म्हणा किंवा काहीतरी फलाना फलान मानतो. तर म्हणजे सांगायची गोष्ट अशी की तो मी शी जोपर्यंत हे शरीर जोडलं जात नाही तोपर्यंत एकत्र राहण्यासाठी काही माध्यमच राहत नाही. देहाभिमान धरलाच नाही अजिबातच तर हात तरी पुढे कसं करणार, पाय तरी पुढे करणार, कर्म तरी कसं करणार, मनाने विचार तरी कसं करणार. त्यामुळे तिथे जरी ती आनंदाच्या स्थितीपर्यंत पोहोचायची लायकी नसली तरी ईश्वराने हे एक दयाबुद्धीने ही झोप दिलेली आहे की तेवढ्या वेळात तरी त्या जीवाला तो आनंद प्राप्त व्हावा आणि त्याला पुन्हा कर्माची गती, शक्ती, उत्साह हे सगळं प्राप्त व्हावं, याकरता ही सुषुप्ती अवस्था आहे. तो कारण देह झाला.
शुद्ध आनंद रूप असे जे परमात्मा स्वरूप आहे तिथपर्यंत जर मनाची गती झाली, बाहेरून मन हे परावृत्त ज्या वेळेला होईल त्यावेळेला या कोशाचे अनुसंधान करता करता आनंदमय कोणाच्याही पलीकडे एक स्वयंसिद्ध निर्विकार आत्मतत्व आहे हे मनाला समजून येतं आणि त्या साक्षी स्वरूपाचं अनुसंधान तितकं उत्कटतेनं होत राहिलं पाहिजे.
हा, हे
साक्ष म्हणजे दिसणारे, साक्ष म्हणजे दिसणारे दृश्य. मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुखदुःख. अगमा काय आहे?
पायिनो नित्यम आगमा पायिनो नित्यम तान तितिक्षस्व भारत.
अगमा पाहिम भारत. ही उच्च भूमिका अर्जुनाला सांगितलेली आहे. वेदांत श्रवण मनन निदिध्यासन करणं, समाधी, त्याचप्रमाणे साक्षात्कार त्या बुद्धी तत्वाचा करून घेणं, इतकी बुद्धीची योग्यता होण्यापूर्वी ते अनुसंधान इथून सुरू करायचं आहे. सर्वही विश्व हे
आता
आगम.
हा एक मिनिट. हा, आता एक ह्याच्यात आता आपण बघितलं म्हणजे तितिक्षा हे आपण सगळीकडे ऐकतो.
सर्व
24 गुरूंपैकी पण पहिली पृथ्वी तितिक्षेसाठी घेतली, भक्तीसाठी पण तितिक्षेचा अभ्यास आहे. किंवा आपण संतांची चरित्र जेव्हा वाचतो ऐकतो तेव्हा त्यात मेजर पार्ट हाच आहे की त्यांनी सहन कसं केलं. म्हणजे लोकांचा अन्याय सहन करण्यापेक्षाही तो जाणवलाच त्यांना नाही आणि तरी ते सगळ्यावर प्रेम करत राहिले.
हो.
तर हा तितिक्षेचा पण अभ्यास आहे ना, तो ज्ञानप्राप्ती झाल्याशिवाय शक्यच नाही.
हो.
जोपर्यंत हे शरीर म्हणजे मी आहे, मन म्हणजे मी आहे, किंवा ही बुद्धी म्हणजे मी आहे, ठीक आहे, शरीराला कोणी मानलं पण मी जो विचार करतोय त्याच्या विरुद्ध कोणी बोलला तर अहंकार दुखावला गेला, किंवा बुद्धीने जो विचार, तर त्याच्या पलीकडे गेल्याशिवाय नाहीच आहे भक्ती. म्हणजे मगाचा जो विषय होता, तितिक्षा हे ज्ञानाचं पहिलं साधन आहे, तसं भक्तीचंही पहिलं साधन आहे. आणि ती तितिक्षा देहाभिमान, मनाचा अभिमान, बुद्धीचा अभिमान गेल्याशिवाय येतच नाही. आणि तो जाण्यासाठी ज्ञान होणं प्राप्त आहे.
पण मग सहन, हा, तितिक्षा म्हणजे आपण सहन करण्याची शक्ती म्हणतो ना.
तितिक्षा म्हणजे
पण जर असं असेल तर मग सहन आणि तितिक्षा याच्यामध्ये खूप फरक आहे.
सहन करण्याची शक्ती म्हणजे तितिक्षा नाही. तितिक्षा म्हणजे अप्रतिकारपूर्वक सहन करणं. म्हणजे सहन करण्यात वृत्ती काय असते की आपल्याला दुःख झालंय तरी मी सहन करतोय, त्यांनी अपमान केला आणि मी सहन केला तर ही सहनशक्ती झाली. पण त्यांनी अपमान केला मला वाटलंच नाही, ही तितिक्षा आहे.
बर.
म्हणजे अप्रतिकारपूर्वक म्हटल्यावर,
म्हणजे तिथे कुठल्याही प्रकार
अप्रतिकार म्हटल्यावर असं नाही की त्यांनी मला मूर्ख म्हटल्यावर मी मूर्ख म्हटलं नाही, पण मनात त्रास झाला म्हणजे विकल्प आलाच तिथे.
हा.
हे हवे.
म्हणजे कोणत्याही मनात उद्वेग नाही हो, कोणत्याही मनामध्ये कुठच्याही प्रकारचा उद्वेग न होणं आणि मन तसंच शांत राहणं, घडलं काय आणि न घडलं काय,
हा. हा. हो.
असं ना?
हो. जैशी स्थिती आहे तैशा परी राहावे हे का सांगितलेलं आहे?
कौतुक हो.
कारण वाढिल्या उद्वेग दुःखाची केवळ भोगणे ते फळ संचिताचे. जैशी स्थिती आहे तैशा परी राहे म्हणजे प्रयत्न सोडा नाही. जैशी स्थिती आहे तैशा परी राहावे, भोगणे ते फळ संचिताचं सांगितले तेव्हा जशी स्थिती आहे तसं राहा म्हणजे तुम्ही क्षत्रिय म्हणून जन्माला आलात तर क्षत्रधर्माचं पालन करणं हे त्या स्थितीप्रमाणे राहणे झालं. तुम्ही ब्राह्मण असाल तर त्याच्याप्रमाणे संतोष वृत्तीने राहणे हे जैशी स्थिती आहे तैशा परी राहणे. म्हणजे बाह्य व्यवहार जो आहे तो कर्मा मार्गाप्रमाणे करायचा आणि आंतरिक चित्ती असू द्यावे समाधान, समाधान कायम पाहिजे. एखाद्याने अन्याय केल्यावर जर क्षत्रिय असेल त्यांनी त्याला मारायला पाहिजेच, तो मारताना द्वेष उपयोगी नाही आहे तिकडे.
म्हणजे
हे माझं कर्तव्य आणि हे धर्माच्या विरुद्ध हे थांबायला हा जीव पण गेला पाहिजे, ही दृढबुद्धी आहे. तिथे स्वतःचा द्वेष, त्यांनी मला मारलं म्हणून मी मारतो असं नाही. रावणाचा जो नाश केला ती माझी बायको परत पळवली म्हणून नाश केलेला नाहीये. ही वृत्ती समाजाला घातक आहे, ती राहून उपयोग नाही म्हणून नाश केलेला आहे. तर तसं आहे तो. म्हणजे सांगायची गोष्ट अशी की तितिक्षा निर्माण व्हायलाच वैराग्य किंवा अलिप्तता ही उच्च कोटीची असायला पाहिजे. चालेल, वाचूया पुढे.
सर्व ही विश्व हे आगम, आगम आहे का तो शब्द?
हो.
सर्व ही विश्व हे आगम बाह्य आहे आणि अनित्य आहे.
हो.
याकरिता तितिक्षेचा अभ्यास शास्त्रकारांनी सांगितला आहे.
हो.
इष्ट अनिष्ट कोणत्याही घटना घडल्या तरी समचित्त राहणे हा तितिक्षेचा अभ्यास आहे.
हा. हा, आलं ते.
ते तुकाराम महाराजांचा जो संदर्भ दिला, वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ, तर त्याची पहिली ओळ ती हीच आहे ना, हेची थोर भक्ती आवडते देवा,
हो, ते हो.
संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची राहावे.
नाही,
म्हणजे संकल्पावी माया संसाराची
तो वेगळा आहे.
हे
हा आहे वाढिल्या उद्वेग दुःखेची केवळ भोगणे ते फळ संचिताचे आणि ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ती असू द्यावे समाधान.
संचिताचे. हा
अशा दोन लागून आहेत.
हा.
त्याचा याला हा म्हणजे त्याच्या आधीची ही असू शकेल कदाचित आणि तसा रिलेव्हन्स तर आहेच की डायरेक्ट आहेच.
बरं. हा. नाही, म्हणजे हा जो समचित्त राहणे हा जो तितिक्षेचा अभ्यास त्यांनी सांगितला आहे, ती संसाराची माया, संकल्पावी माया संसाराची, म्हणजे पूर्णपणे ती समचित्त सुद्धा असं म्हणजे
हो. हो. हे झाल्याशिवाय येणार नाही. बरोबर आहे. बरोबर, बरोबर आहे, अगदी बरोबर.
समचित्त राहणं हा तितिक्षेचा अभ्यास आहे. हे साधून मग स्वरूपानुसंधान करायला सांगितलंय. याचं स्पष्टीकरण महाराजांनी आत्मनात्म विवेकामध्ये केलं आहे. हे स्वरूपानुसंधान ज्या बुद्धीने मनाने करायचं आहे, निर्विकार जे स्वरूप आहे.
हा, आता यात एक छोटासा पॉइंट राहिला इथे पुन्हा, म्हणजे समाधानचा आपण मागेही अर्थ पाहिलेला. सम आधान म्हणजे समाधीची जी अवस्था आहे तेव्हा चित्तात समाधान आहे.
हा.
म्हणजे समाधान हा याचा इतका व्यापक अर्थ महाराजांनी सांगितलाय. आणि समचित्त म्हणजे समअवस्था, साम्यावस्था म्हणजे त्रिगुणाची साम्यावस्था आहे. तिथे सत्व, सात्विक, राजस, तामस काहीही विचार बुद्धीत नाहीये.
रज
हे समचित्त. समचित्त म्हणजे सगळे समान आहेत असा फक्त अर्थ नाहीये. जेव्हा सत्वरजतम गेलंय तेव्हा सगळे समान म्हणजे व्यक्ती असो, वस्तू असो, सगळं विश्व जे असो, ते एक परमात्मा तत्वच आहे.
नाही.
ही खरी बुद्धीची साम्यावस्था आहे. समस्थिती म्हणतात ती हीच.
आणि समाधानचं काय म्हणाल?
सम आधान, समस्थिती जी आहे, समस्थिती म्हणजे
समाधानचं काय म्हणाले? हा.
त्रिगुणाचा जो इम्बॅलन्स आहे त्याने प्रकृती निर्माण झाली. त्रिगुणाचा इम्बॅलन्स गेला म्हणजे संपला आणि समअवस्था म्हणजे प्रलय आहे. तसा वैयक्तिक प्रलय म्हणजे मुक्ती हा वैयक्तिक प्रलय आहे.
हो.
त्यामुळे सम आधान म्हणजे सम जे परमात्म तत्व आहे त्याच्यावर आधान म्हणजे त्याच्यावर आपण ध्यान किंवा तो बेस घेऊन राहणं याला समाधान म्हणतात. आणि त्या अवस्थेत बुद्धी राहणं ही समाधी झाली. तिथे मग सम म्हणजे धी बुद्धी हीच सम झाली म्हणजे बुद्धी राहिलीच नाही, म्हणजे तिथे आत्मतत्वाशी तो एकरूप झाला.
म्हणजे खरी खरी समाधानी अवस्था जी आहे ती साम्यावस्था म्हणजे सहजावस्था आहे, जी केवळ अवतारी पुरुषांना, संत महात्म्यांना प्राप्त आहे, की साक्षात्कार झाल्यानंतरही ते समअवस्थेत राहतात. पण ते समअवस्थेत राहताना पण त्यांना एक आलंबन लागतं. ते त्या भक्तीचं आलंबन ते घेऊन जे राहतात त्यालाच पराभक्ती म्हणतात. या असं दुसऱ्या दृष्टीने पराभक्तीची अशी ही व्याख्या होते. आणि आगमापापीनो म्हणजे येणार जाणारं, कमी जास्त होणारं असं सगळं जग आहे, म्हणजे टिकणारं नाहीये थोडक्यात.
पुढे
त्यामुळे म्हणून तान तितिक्षस्व भारत, म्हणजे त्याचं काही कॉग्नन्सच घ्यायचा नाहीये, त्याचा काही आपल्या म्हणजे त्याचा परिणाम काहीच न होणं, मनावर नाही, बुद्धीवर नाही, शरीरावर होणारा परिणाम, तर शरीर पण त्याच संसाराचा भाग आहे, मन पण त्याच संसाराचा भाग आहे. म्हणजे शरीरावर परिणाम झाला काय, नाही झाला काय, हे थोडं कळायला कठीण आहे. पण ते दत्तमाहात्म्यात आलेलं आहे की तो सहस्रार्जुन तो भोग घेतोय तेव्हा तो म्हणतो, अरे ह्या मनाला भोगाची इच्छा आहे, तो त्याचा घेत राहू, मला त्याचा काही फरक पडत नाही. हे डेंजर आहे, म्हणजे तो विषय थोडा डेंजर आहे, कारण त्याचा चुकीचा वापर कोणी करून घेऊ शकतं की हा हे तर भोग माझं मन घेतंय, मी वेगळा आहे.
हो हो.
पण त्याला तो अनुभव आहे. म्हणजे उरलेल्या प्रारब्धानी हे मन जे शिल्लक राहिलंय, जे इंद्रिय, ती त्यांचं त्यांचं काम कर, म्हणजे देह प्रपंचाचा दास सुखे करू काम, जे गोरोबांच्या ह्याच्यात ते आले नाही का गाणं पिक्चर मध्ये, तसं ते की त्यांना तो साक्षीभाव इतका आहे की मन भोग घेतंय, भोगाची इच्छा करतंय, हे पण त्रयस्थपणे ते पाहू शकतात.
अनुभव आहे. हो.
मोठी अवस्था आहे ती, म्हणजे कळायला पण थोडी कठीण.
मोठी अवस्था आहे, मोठी अवस्था.
तर थोडक्यात हे
कारण तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, आणि मग त्यानंतर देहप्रपंचाचा दास.
हो. हो, बरोबर.
पण देहप्रपंचाचा दास असला तरी मुखी तुझे नाम, असं म्हणजे ती अवस्था तिथे.
हो, म्हणजे मुख म्हणजे वाणी आणि चित्त हे त्याच्याकडे लागलेलं आहे, मग देह जे काय होतंय ते चालू राहील असं आहे.
हा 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 हा. हे स्वरूपानुसंधान ज्या बुद्धीने किंवा मनाने करायचं आहे, निर्विकार जे स्वरूप आहे ते दिगंबर शब्दाचा अर्थ आहे. साक्षी स्वरूप सूर्याच्या उदय व अस्तानुसार आपण पूर्व पश्चिम दिशा वगैरे समजतो.
सूर्यनारायणाच्या मूर्त स्वरूपानुसार उदयाप्रमाणे पूर्व दिशा समजतो आणि जो मूर्त पदार्थ त्या सूर्यनारायणापासून दूर असेल त्याला पश्चिम दिशा समजतात. सूर्यनारायणापासून आमच्या पाठीमागे असलेल्या पदार्थापेक्षा आम्ही जवळ आहोत, म्हणून सूर्यनारायणापेक्षा दूर असलेल्या पदार्थाला पश्चिम दिशा असे समजतात. व्यवहारामध्ये दृक तत्वाप्रमाणे विभाग केले जातात. तेव्हा इथे अंबर म्हणजे आकाशाप्रमाणे सर्वव्यापी परमात्म तत्व आहे. बरं, आकाशाप्रमाणे. दिक्तत्वाप्रमाणे मूर्त पदार्थ अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय, आनंदमय किंवा स्थूलदेह आणि कारणदेह, सूक्ष्मदेह असे जे तीन देह आहेत त्या तीन देहांनी वेष्टित झाले आहे. दिक्तत्व, दिक्तत्व ह्या सगळ्या यांनी वेष्टित झाले आहे असं आहे ना ते, म्हणजे
बरोबर.
आवृत्त झाले. हा,
दिक तत्व म्हणजे आपण इंग्लिशमध्ये डायमेन्शन म्हणतो, तसं झालं.
डायमेन्शन.
म्हणजे लेंथ, ब्रेड्थ, हाईट आणि टाइम या डायमेन्शनचं
हा.
लिमिट आपल्या देहाला किंवा या संसाराला आहे, ते त्या आत्म्याला नाहीये.
हम्म, हम्म,
म्हणजे अंतरात्मा जो आहे तो या देहाच्या लिमिटनीही बांधलेला नाहीये.
हम्म, हम्म,
आत आहे हा नुसता व्यवहार आहे आता, पण तो देहाच्या लिमिटनी बांधलेला नाहीये किंवा देहाच्या वयाच्या लिमिटनी बांधलेला नाहीये.
हम्म, हम्म, हम्म. बांधलेलं नाही.